सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. Panhala तालुक्यातील आसुर्ले पोर्ले इथल्या दालमिया साखर कारखान्यानं चालू गाळीत हंगामासाठी तीन हजार पाचशे पंचवीस रुपये प्रति टन पहिली उचल जाहीर केली आहे. मात्र ही पहिली उचल स्वाभिमानी शेतकरी संघटनेला मान्य नसल्यामुळे संघटनेच्या वतीनं कारखाना परिसरात आंदोलन करण्यात आलं. चोवीसाव्या ऊस परिषदेत ऊस उत्पादकांनी यावर्षीच्या ऊसाला तीन हजार सातशे एक्कावन्न रुपये पहिली उचल मिळावी म्हणून मागणी केली आहे. जिल्ह्यातील बऱ्याच कारखान्यांनी तीन हजार चारशे ते तीन हजार चारशे पन्नास रुपये पहिली उचल जाहीर केली असून त्या तुलनेत दालमिया शुगर्सची उचल थोडी जास्त असली तरी दालमियानं नेहमीपेक्षा एकशे सतरा रुपये कमी दर जाहीर केल्याचं स्वाभिमानी संघटनेचं म्हणणं आहे. कारखाना प्रशासनानं एकरकमी एफ आर पीचा नियमसुद्धा धाब्यावर बसवल्याचा आरोप स्वाभिमानी संघटनेचे Panhala तालुका युवा संघटना अध्यक्ष विक्रम पाटील यांनी केलाय. यावेळी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कारखाना परिसरात मोठ्या प्रमाणात सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आले होते.